हॅलो, आज काय स्पेशल?
हाय, हे घरात शोचं ठेवण्याचं झाड आहे. आता मला काढून ह्या मोठ्या कुंड्यात लावायचे, कारण आता ह्याला वाढायला जागाच नाही. आणि त्यात दुसरं आणि गुंजाचं झाड आलं. अशी तिन्ही झाडं मला आता वेगवेगळी करायची.
करायची सुरुवात?
हां, करूया.
ओके.
तर मी काय केले, पहिल्यांदाच ना या कुंडीला अशी खाली छिद्र आहेत आणि पाणी म्हणजे माती आपण टाकतो ना, म्हणून माती कधीच टाकायची नाही. आता माझ्याकडे खडे आहे म्हणून मी खडी टाकले, पण आता बऱ्याच जणांकडे काही खडी नसते. मग आपण नारळ सोललेले जे असतात ना, तसं खाली टाकायचं, म्हणजे खालचे छिद्र मु मुजत नाहीत आणि पाणी जातं, माती पण जात नाही, नाहीतर सगळी माती वाहून जाते. त्यासाठी असं खाली काहीतरी असं टाकायचं. आणि मी हे माती आहे, त्यासाठी लागणारं हे कोकोपीट. कोकोपीटामुळं मुळ्या अशा हलक्या होतात, म्हणजे असे चिटकत नाहीत. आणि हे शेणखत आणि हे लिंबोळी खत आहे. लिंबोळी खत का टाकायचं, तर मग ती मुळ्या बिळ्या खराब होत नाही, कीड वगैरे लागत नाही झाडांना कडू असल्यामुळं. म्हणून प्रत्येक झाडात टाकताना लिंबोळी खत टाकायचंच, म्हणजे झाडं छान पण येतात आणि कीड लागत नाही, महत्त्वाचं. तर असं टाकून घेतलं मी हे. आता हे सगळं मी एकत्र करून घेतले. आता या कुंडीमध्ये असं भरून घेते. हे झाड मी काढून घेते. असं खाली आपटलं निघल, पण पानं मोडतील. पण असे काय असं हलवून हलवून ना असे बाहेर काढून घेते, म्हणजे कुंडी अशी मोकळी करते. कसं आलं निघालं कुंडी मोकळी केल्यामुळं. आणि आता हे सगळ्या मुळ्या अशा कापून काढायच्या. जशा एवढ्या मुळ्या वाढल्या की त्याला जागाच नाही राहिली. ह्याची मुळी कशी आली, अशी गुट्ट आली. असं हे काढायला पाहिजे सगळं.
अशा मुळ्या कापतेस तू, झाड मरणार तर नाही ना?
नाही नाही, आता ह्याला सगळ्या मुळ्या हा हलक्या हलक्या करते ह्या झाडांच्या, नाही का, की पुढं परत छान येतात झाडं.
हे गुंजाचं आहे ना?
हा, हे गुंजाचं झाड आहे.
ओके.
आता ह्याच्या मुळ्या अशा काढून टाकते. ह्याच्या शेजारी उगवलेलं हे झाड काढते असं. आता हे जे गुंजाचं झाड आहे ना, हे भरलेली कुंडी आहे ना, त्यात मी लावून घेते असं.
तर हे की सगळं पूर्ण असं भरून झालंय आता हे झालं. आता पाणी घालते त्याला. आता हे कसं आहे, खूपच असं वाढलंय ना हे झाड आणि सगळं असं म्हणजे पडतंय, तर ह्याला असं सपोर्ट म्हणून हे लोखंडाचे जे सळे आहे ना तिथे मी त्याला असे हे केले, असं त्याला असं गुंडळून टाकते. असं गुंडळून त्याला गुंडाळा की त्याच्यात त्याच्या भोवतीनेच वाढवून द्यायचं. त्याला त्याला बांधते, कशानंतर ते नाही बांधायला काय, नंतर मी बांधून टाकते त्याला पाणी. आपण ना पुढच्या व्हिडिओमध्ये गुंजाची माहिती देऊया. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. झालं आमचं गुंजात झाड लावून.